नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचा लाडका बकासुर काल गेला होता नाथ साहेबांच्या दर्शनासाठी वीरला आणि सगळ्यांनाच आतुरता आहे की बकासुर आता नक्की कोणत्या मैदानात पळणार. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आज कडेगाव तालुक्यातील नामवंत मैदान विहापूर कडेगाव, जिल्हा सांगली येथे आज पळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कडेगाव तालुक्यामधील यात्रेचे एक पारंपरिक मैदान पार पडत आहे. एक आदत एक बैल असं हे मैदान आहे मित्रांनो. आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूरसुद्धा आज एका टॉपच्या पैऱ्यामध्येच आहे. आणि मित्रांनो, आपल्या बकासूरची चा गट क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहे मित्रांनो. आणि शिवची पण चिठ्ठी सहामध्येच निघालेली आहे मित्रांनो. आणि एक माहिती, अनेक दुसरे मैदान पार पडत आहे. वाकेश्वर येथे एक मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये घरणिकेचा राजा गट क्रमांक अकरामध्ये दिसणार आहे मित्रांनो. घरणिकीचा राजा आणि रायफल असा पैरा आहे मित्रांनो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.